आपल्याकडे विविध कंपनीचे रील्स पण अवेलेबल आहेत. ओकुमा, डायवा, शिमानो, लुकाना, त्याचबरोबर अबुग्राशिया. त्याचप्रमाणे डीप सी फिशिंग किंवा अल्ट्रालाईट फिशिंगचा पण सेटअप आपल्याजवळ आहे. रॉड किंवा रीलचा मेंटेनन्स म्हणा किंवा सर्व्हिसिंग म्हणा, ते पण आम्ही अवेलेबल आहे. ओव्हर फिशिंग हा पद्धतीचा प्रकार जरा कमी करा. जेवढा आपल्याला पोटाला पाहिजे तेवढंच फिशिंग करा, जेणेकरून हे फिशेस नेक्स्ट जनरेशन्स पण एन्जॉय करू शकेल.
कसं आहात मित्रांनो, मजेत ना? असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या या सिंधुदुर्गातील समुद्रकिनारी स्पोर्ट्स फिशिंग असू दे, Hook फिशिंग असू दे, ट्रॉलिंग, स्पिनिंग, जिगिंग असे बरेच फिशिंगमधले क्रीडा प्रकार खेळले जातात. पण एक दुर्दैवाची गोष्ट होती की यासाठी लागणारे जे इक्विपमेंट्स आहेत, ज्या गोष्टी आहेत किंवा लुअर्स आहेत, रॉड्स असतील, रील्स असतील, ते चांगल्या ब्रँडेड कंपनीचं ज्या काही गोष्टी आहेत ते आपल्या सिंधुदुर्गामध्ये अवेलेबल नव्हत्या. पण आता Sawantwadi तील कोलगाव या ठिकाणी टार्गेट हुक्स हे टॅकल शॉप नव्याने चालू झालेलं आहे आणि त्याच टॅकल शॉपला आपण भेट देणार आहोत. सो नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे एक चांगली माहिती तुम्हाला मिळेल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
सो गाईस, माझं नाव आहे रॉनी आणि Target Hook एक माझं स्वप्न होतं. मागील दोन वर्ष मी ह्या प्रोजेक्टमागे काम करत होतो. सो ॲज लकी तुम्हाला म्हणालाच आहे की सिंधुदुर्गात आपल्याकडे टॅकल शॉप नव्हता. सो बेसिकली चांगल्या ब्रँडचे प्रोडक्ट्स किंवा जपानमधून म्हणा किंवा यू एसमधून, फिनलँडमधून ते आपल्याकडे म्हणजे सिंधुदुर्गात इझिली अवेलेबल न होत होते. सो माझा प्रयत्न एवढाच होता की आपल्याजवळ पण हे सगळे इक्विपमेंट इझिली ॲक्सेसेबल असायला पाहिजेत विथ the genuine pricing आणि जो rate all over the world चाललेला आहे त्याच रेटने स्वस्तात स्वस्त देण्याचा प्रयत्न आपण तुमच्यापर्यंत करतो आहे. सो चला तर मित्रांनो, टार्गेट हुकमध्ये तुमची वेलकमच आहे आणि आज आम्ही तुम्हाला दाखवतो आमच्याकडे जेवढे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत किंवा आणखीन कुठचे प्रोडक्ट्स किंवा कुठचे डिस्काउंट्स येणार आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचू.
तर मित्रांनो, तुम्हाला आता दाखवतो आहे रॉड सेक्शन. आपल्याकडे कुठच्या कुठच्या कंपनीचेच अवेलेबल आहेत. सो बेसिकली डायवा, शिमानो, आजकाल लुकाना पण फेमस झालेलाच आहे, त्याबरोबर स्टॉर्म ॲडव्हेंचर, हे सगळे विविध कंपनीजच्या ऑल ओव्हर लास्ट पाच डेकेडपासून फेमस आहेत. ह्या सगळ्यांचे ब्रँडिंग आपल्याजवळ अवेलेबल आहेतच. त्याचबरोबर बिगनर अँगलिंग, सो जे फर्स्ट टाइम कास्टिंग करण्यासाठी, सो आपल्याकडे साधारण अकराशेपासून रॉडची रेंज चालू होते, ती पुढे वाढ होत चालली आहे. पण सांगायचं म्हटलं तर अल्ट्रालाईट फिशिंग म्हणा किंवा बेट फिशिंग म्हणा, त्याबरोबर जिगिंग म्हणा, त्याबरोबर shore side casting, trawling, deep sea trawling, सगळे रॉड आपल्याजवळ अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे त्यांचे रील्स पण आपल्याजवळ अवेलेबल आहेत. फक्त जे बिगनर्स आहेत त्यांना आम्ही चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन करूनच सगळी साहित्य आम्ही तुमच्यापर्यंत पोचू. आता हा तुम्ही बघायला गेलात तर डायवाचा original made in Vietnam rod आहे, फक्त सोळाशे रुपयाला for a beginner as a caster. अतिशय छान रॉड आहे. सो जेणेकरून हा रॉड तुम्हाला शिकवेल बाबा कसं कास्टिंग करायचं आहे, किती लांबपर्यंत आपली कास्ट पोचते, किती लांबपर्यंत आपण कास्टिंग करून रिट्रीव्ह करू शकतो. ह्याचा सगळा अभ्यास आम्ही तुम्हाला व्यवस्थितपणे एक्सप्लेन पण करू. तुम्ही या आणि टार्गेट हुकवर व्हिजिट करा. हा वन पीस रॉड आहे आणि हा पेनचा वॉरफेअर आहे.
Okay okay
अतिशय छान रॉड आहे. ही यू एस बेस्ड कंपनी आहे, अमेरिकन कंपनी आहे. यांचे रॉड एकदम मजबूत, म्हणजे फुल स्ट्रेंथने फाईट करतात फिश बरोबर.
okay अच्छा, म्हणजे बिग फाईटसाठी आपण यूज करू शकतो.
सो हो, yes, for a kingfish, cobra आणि आपल्या पट्ट्याला तर आहेतच, हे तुला पण माहिती आहे.
okay ओके नक्कीच नक्कीच.
बिग साईज गेमसाठी अतिशय छान रॉड आहे.
ओके
तुम्ही बघू शकता सेम फाय पॉईंट फायच्या हाईटला हा रॉड व्यवस्थितपणे.
ओके आणि बेसिक कॉस्ट किती आहे याची?
ह्याची फक्त अठ्ठावीसशे रुपयाला आहे.
ओके.
सो आता आपण रॉड सेक्शन बघितला, आता आपल्याकडे रील्स पण आपण बघूया. आपल्याकडे विविध कंपनीचे रील्स पण अवेलेबल आहेत. ओकुमा, डायवा, शिमानो, लुकाना, त्याचबरोबर अबुग्राशिया. त्याचप्रमाणे डीप सी फिशिंग किंवा अल्ट्रालाईट फिशिंगचा पण सेटअप आपल्याजवळ आहे. जर कोणी लुअर समजा पाच ग्रॅम चार ग्रॅमपर्यंत कास्ट करण्याचं पण हे हॉबीज ठेवतायत, सो अल्ट्रालाईट सेटअपसाठी पण आपल्याजवळ आहेत. छोट्यापासून छोटी मशीनं आहेत ओकुमा सिरीजची. त्याचबरोबर आता समजा डीप सी किंवा ट्रॉलिंगसाठी आपल्याजवळ ड्रम्स पण आहेत आणि अतिशय छान ड्रम्स आहेत with the line counting ratio पण आहे, गेअर्स गेज पण आहे त्याला. सो बेसिकली त्याचबरोबर हेवी कास्टिंग म्हणा किंवा हेवी पॉपिंगसाठी तू तर बघितलंच असेल लकी, लक्षद्वीपमध्ये केवढी कशी मशीनं लागतात, राईट?
हो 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 अगदी अगदी नक्कीच.
सो हेवी पॉपिंगसाठी म्हणा किंवा हेवी कुठचाही सुरमई किंवा गोबरा त्यांच्यासाठी मोठी मशीनं लागणारी ती पण आपल्याजवळ अवेलेबल आहेत शिमानोमध्ये. त्याचपैकी बॅटल आपलं पॅनची बॅटल थ्री पण ती पण अवेलेबल आहे. त्याच सगळ्यात छानपैकी जी मला आवडते आणि यू एसमध्ये जास्तीत जास्त लोक आपले अँगलिंगसाठी यूज करणारी ही ओकुमाची ही सिरीज.
Okay,
right. So actually ह्याला वीस किलोचा ड्रॅग आहे. सो अतिशय छान मशीन आहे, फक्त नऊ हजारला. सो इव्हेंच्युअली लोअर बजेटमध्ये मोठा धमाका आहे. सो तुम्ही पण या बघा.
बरोबर, नक्कीच.
त्याचबरोबर डायवा म्हणा, big game, so big G टीसाठी.
ओके, सो बिगिनर्सची जी रीलची रेंज काय आहे?
सो बिगनर्स आम्ही चौदाशेपासून चालू आहे.
Okay,
so from fourteen hundred तशी तशी रेंज वाढत जाते.
बरोबर,
ॲज अ बिगनर आज आजचा बिगनर उद्याचा प्रो अँगलर पण बनतोय.
नक्कीच. सो तो स्वतःला अपग्रेड करत असताना पुढे जातो.
सो हो, सो अपग्रेड करत राहा आणि पुढे पुढे मोठे मोठे मासे काढत पण जावा. आता जाऊया सगळ्यांचा फेवरेट ऑप्शन आणि जी हे असतात म्हणजे रिक्वायरमेंट, ते आहे Gari टार्गेट करणारी लुअर्स. सो आपण डीप सी फिशिंगला गेलो तर स्टॉर्मचे असे लुअर्स स्टॉर्ममध्ये अवेलेबल आहेत, हल्कोमध्ये अवेलेबल आहे, त्याचबरोबर नोबीमध्ये पण अवेलेबल आहेत. तर मित्रांनो पुढे येता येता सुरमई. आता सुरमई खायला तर सगळ्यांनाच आवडते, पण पकडून खाल्लेली सुरमई ह्याला अतिशय चविष्ट आणि मजाही असते. जो थ्रिल असतो तो एक डिफरंट लेवलचा असतो. सो सुरमईसाठी पण स्पेशल लुअर आहेत, सिंगल हुकमध्ये लुकानाचेच आहेत. सो त्यांची पूर्ण रेंज फुल कलर्स आपल्याजवळ अवेलेबल आहेतच. त्याबरोबर आता जी टी कोकारी पण खायला अतिशय चविष्ट आणि पकडायला तर त्याच्यापेक्षा छान, म्हणजे हेवी फाईट फिश आहे तो.
नक्कीच,
सो त्याला पण लागणारे पॉपर आणखीनही आहेत, पुढे दाखवतोच. पण बऱ्यापैकी पुढे आता सगळ्यांचा फेवरेट लकी तुला तर बघितलंच असेल, आमच्या पट्ट्याला हे दोन कलर कमोडो खूप चालणारे असे हे लुअर्स पण आहेत आणि एकदमही एक्सपेन्सिव्ह नाहीत, मस्त गेम होतो.
खूप चालणार आहे. खूप चालणार आहे, चांगला गेम आहे.
मासे यांच्यावर अतिशय फास्ट ह्याच्याने रिॲक्शन खूप लवकर देतात. सो गाईस हे पण अवेलेबल आहेत. त्याबरोबर दुसरा एक छानपैकी colour red and red head अतिशय नावाजलेला आहे, तो पण आपल्याजवळ अवेलेबल आहेतच. त्याचबरोबर तुम्ही आता आलात तो आपण कास्टिंग करतो, शोर कास्टिंग, त्याचप्रमाणे शोर कास्टिंगला लागणारे श्रीम्स ते पण आपल्याजवळ दुकानामध्ये अवेलेबल आहेत. सगळे कलर, सगळे ग्रॅम तेरा, सतरा, एकवीस, वीस आपल्याजवळ अवेलेबल आहेत आणि विविध साईजमध्ये पण आहेत. ही स्मॉल साईज आहे, ही बिग साईज आहे. सो तुम्ही येऊन चेकआउट करू शकता. चणाक आपण ज्याला बारामुंडी बोलतो, सो त्याची ॲक्टिव्हिटी प्रो असते.
बरोबर,
तो त्याला पकडण्याचा किंवा त्याला जर टार्गेट असेल तर छानपैकी लुअर, टॉप वॉटर लुअर आहेत.
नक्कीच. ओके, ओके,
सो मित्रांनो हे लुअर प्रत्येकाने आपापल्या कलेक्शनमध्ये जरूर ठेवावे, कारण हे लुअर साधारणपणे जेव्हा भेटतायत, स्टॉकमध्ये असतात तेव्हा इझिली भेटतात, स्टॉकमध्ये नसतो तेव्हा आपण पण वेट करतो.
नक्कीच. नक्कीच.
सो आपल्या कलेक्शनमध्ये पण जरूर ठेवा. त्याचबरोबर सिंकिंग मिनोस, आता हे ॲक्च्युली फुल बॉडेड सिंक होणारे पण आहेत.
बरं,
जे फ्लोटर असतात ते फ्लोटिंग करतात, हे आतमध्ये डीप सोडलात की खालीपर्यंत जातात. सो हे पण आपल्याजवळ अवेलेबल आहेत. आता सगळ्यात छानपैकी म्हणजे पॉपिंगचा, ज्याला पॉपिंगची आवड आहे तो अलग लेवलचा अँगलर असतो. सर हॅल्कोचे दोन्ही साईज, तिन्ही साईज कलर अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे आपल्या बॅकवॉटर्स म्हणजे खाडीच्या पाण्यात किंवा समुद्राच्या तोंडात चालणारा पण हा चकबेट आपल्याजवळ आहे. आता तुम्हाला हे कलर्स दाखवतो. हे कलर्स कलेक्शनमध्ये किंवा हेवी पॉपिंगसाठी, हेवी ड्युटी पॉपिंगसाठी अतिशय छान आहेत. त्याचप्रमाणे आपल्याजवळ रापालाचे पण पॉपर्स आहेत, आणखीन एक कलर येणारच आहेत. तर तुमची कुठची स्पेशल रिक्वेस्ट असली तुम्ही आम्हाला बिंदास फोन करून सांगू शकता, जेणेकरून मी त्याच्यावर वर्कआउट करून लवकरात लवकर तुमच्यापर्यंत प्रयत्न पोचवायचा प्रयत्न करू. आणि सगळ्यात भारी कलर बघा
शुभम,
आणि पॉपिंगचं हे बघा. सो गाईस पॉपर्स पण आपल्याकडे छान पद्धतीने आहेत.
बरोबर,
त्याचप्रमाणे आताशी आपल्या पट्ट्याला छानपैकी चालणार आहे म्हणजे पुष्पा.
वा,
सगळ्या कलर्समध्ये पण अवेलेबल आहेत. ओरिजिनल पुष्पा आहेत, इंडियन हेल्को नाही किंवा लेझर प्रो नाही.
अच्छा,
त्याचबरोबर मित्रांनो पुढे आला तर तुम्हाला सॉफ्ट लुअरचं कलेक्शन पण आपल्याजवळ खूप छान पद्धतीने आहे. आता क्रश सिटी, आता बऱ्याच वेळी फेमस होता झिमॅन की एक्स्ट्रा ड्युरेबल आहे किंवा त्याचा रिझल्ट छान आहे. तर मित्रांनो राफाला हा एक एक्सपेन्सिव्ह ब्रँड आहे. त्यांनी आपल्याला म्हणजे इंडियन मार्केटसाठी अतिशय छान पद्धतीने हा ट्वेंटी ट्वेंटी फोरचा प्रोडक्ट आहे. ड्युरेबिलिटी एकदम छान आहे त्याला, विथ स्क्वीड तुम्ही ड्युरेबिलिटी बघू शकता, स्ट्रेचेबल, इझी आणि ॲक्शन पण तेवढीच छान. हा ट्वेंटी ट्वेंटी फोरचा प्रोडक्ट आहे actually.
Okay.
So newly launch आहे, मार्चमध्ये लॉन्च झालेला आहे. त्याचबरोबर छोटे श्रिम्स म्हणा, ह्यांना पण थ्री इंचेसमध्ये छानपैकी report असलेले हे लुअर्स आहेत.
okay
तुम्ही हे कलर पण बघू शकता, हे श्रिम्स आहेत. हा कलर बघा, मस्त कलर आहेत, कलर ऑप्शन्स.
okay
त्याचबरोबर मेजर क्राफ्ट जे सध्या फेमस असलेले सॉफ्ट पारा पण माझ्याजवळ अवेलेबल आहे. सो गाईस झिमॅनचे पण सगळे कलर आपल्याजवळ अवेलेबल आहेत. तुम्ही सेक्सी मुलेट म्हणा किंवा सेक्सी पेनी म्हणा,
ओके.
हे रिसेंटली छानपैकी सध्या बारामुंडी यांच्यावर चांगल्या पद्धतीने अट्रॅक्ट होते. हा तामोशीसाठी फेमस आहे, तुला तर माहितीच असेल लकी. झिमॅनचा रिपोर्ट ॲक्च्युली हा ट्वेंटी ट्वेंटी इंडियामध्ये एंटर झालेला कोरोनाच्या वेळी आणि त्यांनी छानपैकी मार्केटिंग आणि मस्तच रिपोर्ट दिलेला आहे. बऱ्याच अँगलर लोकांनी बरे मोठे मोठे साईजचे मासे काढून ह्यांच्यावर सक्सेस देखील मिळवलेला आहे. आता कमी रेंजमध्ये पण नोबीचे वगैरे लुअर्स, सॉफ्ट लुअर्स माझ्याजवळ आहेतच. त्याचबरोबर सीविच पण आहे, तुम्ही हे पण कलर बघू शकता. नाव जसं तुम्हाला सांगितलं, क्रस्ट सिटी किंवा झिमॅन टेन एक्स ड्युरेबिलिटी म्हणजे स्ट्रेचेबल असतात. सो हे बारा एक्समध्ये आहेत. सो that strong, त्यांची लाईफ तेवढीच जास्त एक्सटेंडेबल होते. सो गाईस तुम्हाला कुठचेही सॉफ्ट लुअर पाहिजे असतील, कुठचेही कलर्स देखील पाहिजे असतील तर तुम्ही बिंदास कॉन्टॅक्ट करा. जसं तुम्हाला सांगितलं आहे, कॉन्टॅक्ट करा, बोला. आमचा प्रयत्न तुमच्यापर्यंत आहे, चांगल्यात चांगलं पोचवायचं आहे.
तर मित्रांनो आता लोअर सेक्शन झालेलं आहे, तर त्यांना कनेक्ट करण्यासाठी आपल्याला लागणारे लीडर लाईन्स, ॲसेसरीज जेवढे पण आहेत ते पण तुम्हाला दाखवतो. सगळ्यात अगोदर सुरुवात करतो, आपण शेणी बांधतो किंवा आपल्याला लागणारे वेट्स ते पण आपल्याजवळ अवेलेबल आहेत. टू सिक्स्टी पर के जीच्या हिशोबाने सगळ्या रेंजमध्ये आहेत, तुम्ही बघू शकता, सगळे अवेलेबल आपल्याजवळ आहेतच. त्याचप्रमाणे लागणारे ब्रेड लाईन म्हणा किंवा मोनोफिलामेंट्स आपल्याजवळ चांगल्या ब्रँडिंगचे आहेत. त्याप्रमाणे लागणारे स्नॅप्स, डीपसीसाठी लागणारे बिग साईज किंवा स्वेल्स किंवा आणखीन लागणारे जिगेट्स सॉफ्ट लुअरांसाठी. ॲक्च्युली सी एन सी चांगला ब्रँड नुकतंच डेव्हलप होतो आहे, आपली इंडियन कंपनी आहे अलिबागमधून. सो त्यांचं पण ब्रँड तुम्ही ट्राय करून बघा. त्याचप्रमाणे पुढे आलात की आपल्याला लागणारे लुअर बॉक्स पण आपल्याजवळ अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे चायनीज प्रोडक्ट्समध्ये केव्हा केव्हा फ्रॉक्स वगैरे पाहिजे असतील ते पण आपल्याजवळ अवेलेबल आहेत. त्याप्रमाणे फ्लोटर्स पण दहा ग्रॅम, पंधरा ग्रॅम, वीस ग्रॅममध्ये अवेलेबल आहेत. त्याप्रमाणे लागणारे आपल्याला मोनोफिलामेंट फॉक्स कंपनीचे, सुफिक्स कंपनीचे, स्टॉर्म कंपनीचे सगळे अवेलेबल आहेतच. आपल्याला लागणारे असेट Hook किंवा असेट हुक्स पण आपल्याला अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे केव्हा केव्हा कोणाचं रील हँडल वगैरे पाहिजे असतील ते पण आपल्याजवळ अवेलेबल आहेत. मुव्हिंग अहेड, हँडकास्टर म्हणा, हँडकास्टर सगळ्या साईजचे लार्ज, मीडियम, स्मॉलपासून अवेलेबल आहेत. आपल्याला कस्टमाइज टी शर्ट पण आपल्याजवळ अवेलेबल आहेत, जे तुम्ही शिमानो म्हणा किंवा बऱ्याच आणखीन सी एन सी ओ आहे, कस्टमाइज टी शर्ट्स पण आपल्याजवळ अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे आपले पण टार्गेट हुकचे पण टी शर्ट्स आहेत. आपण तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही कॉल करून सांगू विकत घेऊ शकता. ते लिप ग्रिपर्स पाहिजेत किंवा माशांचा स्केल काढण्यासाठी. आता सुऱ्या म्हणायचं झालं तर ह्या सुऱ्या हाय स्टीन कार्बनच्या बनलेल्या आहेत, मेड इन ब्राझील, ते पण आपल्याजवळ अवेलेबल आहेत. तर कॅम्पिंगसाठी किंवा फिशिंगसाठी किंवा कॅच अँड कुक कुठचाही तुमचा टूर असेल तर त्याच्यासाठी लागणारे बरेचसे साहित्य आपल्याकडे आहेत. त्याप्रमाणे लाईन्समध्ये आपल्याकडे सध्या रिक्युमारू अवेलेबल आहे, सी एन सनलाईनची सिलॉन अवेलेबल आहे, काजू अवेलेबल आहे. सो बेसिकली छान पद्धतीने मासे तुमचे व्यवस्थित टॅकल करून लँडिंगपर्यंत सपोर्ट देणारे अशी ब्रेड लाईन्स आपल्याजवळ अवेलेबल आहेतच. तर मित्रांनो फिशिंगसाठी, ओव्हरनाईट फिशिंगसाठी लागणारे हेडलाईट्स पण आपल्याजवळ अवेलेबल आहेत, विविध पद्धतीत आहेत. सो हंड्रेड वॉट्सची आहे, फिफ्टी वॉट्सची आहे, त्याचबरोबर थर्टी वॉट्स थर्टी वॉटची पण आहे. ह्यांचा लुमिनस, लुमिनस म्हटल्यानंतर पॉवर अतिशय छान पद्धतीने फोकस देण्याचा हे क्वालिटी प्रोडक्ट्स आहेत. त्याचबरोबर आपली इंडियन कंपनी सगळ्यांची फेवरेट तर आहेतच, एव्हरेडी, ही सहा महिने वॉरंटी सकट अवेलेबल आमच्याकडे आहे. सो प्राइसिंग रेंज तर सेमच आहे. So why don't we try, आपली इंडियनच कंपनी आहे एव्हरेडी, नावाजलेलीच आहे आणि एव्हरी सिंगल पार्ट इंडियामध्ये तयार केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो आपल्याकडे सर्व्हिस म्हणजेच रॉड किंवा रीलचा मेंटेनन्स म्हणा किंवा सर्व्हिसिंग म्हणा, ते पण आम्ही अवेलेबल आहे. तुम्ही आता ही रील बघू शकता, पूर्णपैकी जाम झालेलं रील आम्ही व्यवस्थितपणे चालतंय, हँडल रिप्लेस केलेलं आहे. सो आपण जेवढे स्पेअर पार्ट भेटेल त्यापर्यंत आपण मशीन रिपेअर पण करून देतो. त्याचप्रमाणे कोणाचा जर रॉड तुटला असेल किंवा गाईड्स चेंज करायचे असेल ते पण आम्ही करतो. गाईड्स आमच्याकडे अवेलेबल आहेतच. आता हा रॉड तू बघू शकतोस तर की हा एक जॉईंट मारलेला आहे, butt joint. So butt joint नंतर रॉडची ड्युरेबिलिटी जी ओरिजिनल होती तेवढी नाही देऊ शकत, पण at least seventy to eighty percent आपण कव्हर करतो आणि व्यवस्थितपणे हा रॉड तुम्ही रियूज करू शकता. सो गाईज ते पण आपल्याजवळ अवेलेबल आहेतच. So please come and visit.
अ, नमस्कार दादा, कुठून आलात तुम्ही?
देवबागवरून.
देवबागवरून आलात.
हां.
आणि किती वे- अ, वेळा आलात म्हणजे इथे या शॉपमध्ये?
हा, तीन चार वेळा आलो.
ओके, आपल्या सिंधुदुर्गामध्ये आणि असं काही मोठं शॉप आहे का?
अजून इथे असं नाही आहे.
ओके, म्हणजे हेच एक टॅकल शॉप आहे जे सिंधुदुर्गातलं सर्वात मोठं आहे.
हो.
सो आता काय खरेदी केली आज?
दोन तीन रिल्वर खरेदी केले.
अच्छा, Okay, lure, reel, sorry line आणि खरेदी केली.
हो.
ओके, आणि तुम्ही फिशिंग कुठे करता? देवबागमध्येच.
देवबागमध्ये.
तर मित्रांनो आता आपण टॅकलमधले हे बघितलेच आहेत. तर त्याचप्रमाणे लागणारे कॅम्पिंग म्हणा किंवा माउंटेन ट्रॅकिंग म्हणा किंवा आउटडोअरसाठी मुलांनासाठी, तर तुम्हाला कुठच्याही पद्धतीचे कॅम्पिंग आउटडोअर प्रोडक्ट्स लागतील ते पण आमच्याजवळ अवेलेबल आहेत. तुम्ही टेंट म्हणा, टेंट चेअर म्हणा, छोट्या पद्धतीच्या बायनॉक्युलर्स म्हणा किंवा टॉर्च लागणाऱ्या विविध पद्धतीचे टॉर्च किंवा नाईफ्स आपल्याजवळ पण अवेलेबल आहेत. तर मित्रांनो हा झाला ट्रॅकिंग, कॅम्पिंग आणि फिशिंगचा भाग. पण हा व्हिडिओ एंड करायच्या अगोदर एकच सांगतो, आपण एवढे सौभाग्य आहोत की आपल्याला सिंधुदुर्ग एक गिफ्ट म्हणून भेटलेलं आहे देवाच्या कृपेने, जेणेकरून आपण बघतोय लक्षद्वीप किंवा कुठचेही बेट आहेत, आयलँड्स आहेत, त्या पट्ट्यांना मोठ्या माशांची संख्या जास्त असते आणि जेणेकरून त्यांचा कॅच त्या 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 आयलँड्सवर मोठ्या पद्धतीने होतो. पण आपल्याला एवढं सौभाग्य लागलेलं आहे की बिग साईज किंगफिश म्हणा, ग्रुपर म्हणा, बिग साईज जी टी म्हणा, आपल्या पट्ट्याला म्हणजे आपल्या सिंधुदुर्गाच्या पाण्यात ते easily as a travellers fish म्हणून येतात आणि पास ऑन होतात. सो गाईस, अशा ह्या फिशीज वर्षानुवर्ष येत राहू दे. अशा कारणाने ओव्हरफिशिंग हा पद्धतीचा प्रकार जरा कमी करा. जेवढा आपल्याला पोटाला पाहिजे तेवढंच फिशिंग करा, जेणेकरून हे फिशीज नेक्स्ट जनरेशन्स पण एन्जॉय करू शकेल. तर मित्रांनो, टार्गेट हुकवर व्हिजिट करा नक्कीच, कोलगाव, Sawantwadi, आणि नंबर तर तुम्ही खाली बघूच शकता. Thank you.
तर मित्रांनो, या टॅकल शॉपबद्दलची संपूर्ण माहिती तुम्ही जाणून घेतलीच असेल. कुठल्या प्रकारचे इक्विपमेंट्स, लुअर्स, लाईन्स सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे अवेलेबल आहेत त्या तर कळल्याच असतील. अं, जे काही ब्रँड्स जे तुम्हाला घेण्यासाठी मुंबई, पुण्यासारख्या शहरांमध्ये किंवा गोवासारख्या शहरांमध्ये जावं लागायचं, त्याच्याऐवजी हा ऑप्शन आपल्या Sawantwadi मध्ये, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अवेलेबल झालेला आहे. सो मित्रांनो, नक्की व्हिजिट करा. ह्याचे जे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.